माझे पूर्ण नाव ओम निरंजन डुंबरे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव आहे, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी तुम्हाला एक पुस्तकाची ओळख करून देणार आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे साहसी मुले. याचे लेखक आहेत मुकेश शहा. या पुस्तकमध्ये एक कथा आहे. त्या कथेचे नाव आहे साहसी मुले. एक आजी होती, तिच्या घरी मुले होती. ते मुलांना म्हणते, बाळांनो, दार घट्ट बंद करून झोपा. थोड्या वेळात चोर खटखट आवाज करतात. मुलं घाबरतात आणि आजीकडे जातात आणि आजीला म्हणतात, चोर आले वाटतंय. आणि त्यातला एक मुलगा म्हणते, चोर ज्या खोलीत आले त्या खोलीचा दार घट्ट बंद करावे. थोड्या वेळात ते घट्ट दार बंद करतात आणि जोरजोरात ओरडतात आणि त्या घरी लोक जमा होतात आणि त्या लोक पोलिसांना बोलवतात न त्या चोरांना सापडतात. धन्यवाद.